श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अद्यापही काही महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीत. त्यांनी काय करायचं, त्याची ऑनलाईन तक्रार कशी करायची याची पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. त्याचप्रमाणे तिसरा हप्ता कधी येणार आहे याची देखील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांची माहिती मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला अवश्य सर्च करा. PDF फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम अकाउंट नक्की जॉईन करा. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत काल नागपूर येथे मोठा लाडकी बहीण योजना मेळावा सुरू झाला. या मेळाव्याअंतर्गत 52 लाख महिलांच्या खात्यात पैसे वाटप केलेले आहेत. अशा प्रकारची माहिती राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. ज्यांनी महिलांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते आणि त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते त्या महिलांच्या खात्यात पैसे मिळालेले आहेत. परंतु अद्याप देखील काही महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीयेत. जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे तरी त्यांच्या खात्यात पैसे आले नाहीयेत. तर त्यांनी काय करायचं याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिकमध्ये बोलत असताना सांगितलं, जनतेने आम्हाला साथ दिली तर परत आम्ही लाडकी बहीण योजनेचे रक्कम वाढवू. सध्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1,500 रुपये प्रति महिना प्रत्येक महिलेला मिळत आहे. त्याची रक्कम वाढवण्याचे आश्वासन त्यांनी दिलेले आहे. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी सांगितलेले आहे की हायकोर्टात जरी याचिका गेली तरी तुमचा लाडका भाऊ जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ही योजना चालू राहील, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. तर आता आपण बघूयात की लाडकी बहीण योजनेअंतर्गत तिसरा हप्ता कधी मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता याच महिन्यात 14 ते 17 तारखेपर्यंत मिळू शकतो. 14 ते 17 सप्टेंबर लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे तुम्हाला अद्याप देखील पैसे आले नसतील त्या महिलांनी काय करायचंय, हा नंबर तुम्हाला मी सांगतोय, हा नंबर तुम्हाला सेव्ह करायचा आहे. 9861717171 हा नंबर तुम्हाला सेव्ह करायचा आहे. आणि हा नंबर सेव्ह केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये कशा प्रकारे तक्रार करायची ऑनलाईन हे तुम्हाला मी आता दाखवत आहे. तर बघा, तुम्ही व्हॉट्सअपमध्ये नंबर सेव्ह केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस येईल. व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे हाय लिहायचं आहे. त्यानंतर हाय लिहिल्यानंतर तुम्हाला त्यांच्याकडून अशा प्रकारचा रिप्लाय येईल. तिन्ही भाषांमध्ये अनुवाद असेल. त्यानंतर तुम्ही भाषा निवडायची. भाषा आपण जी मराठी निवडायची आहे. मराठी निवडल्यानंतर तुम्हाला इथे येईल की आपल्या भाषा निवडल्याबद्दल धन्यवाद. त्यानंतर तुम्हाला पुढचं ऑप्शन येईल की इथे निवडा. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं विभाग निवडायचा आहे. जो विभाग तुम्हाला दिला असेल तो विभाग तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर कोकण विभाग आपण घेतला. नंतर कोकण विभाग निवडल्यानंतर तुम्हाला त्यांचा रिप्लाय येईल की आपला विभाग निवडल्याबद्दल धन्यवाद. परत निवडावर क्लिक करायचं. त्यानंतर तुमचा कुठल्या जिल्ह्यामध्ये येतो तो जिल्हा तिथे तुम्हाला निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तिथे विचारलं जाईल की तुमचा मतदारसंघ कुठला आहे वगैरे काय, भिवंडी ग्रामीण, भिवंडी पश्चिम, कल्याण पश्चिम, मुरबाड. तर अशा प्रकारे तुम्हाला निवड करायची आहे. तर समजा आपण इथं भिवंडी पूर्व घेतलं, त्यानंतर त्यांचा परत रिप्लाय येईल तुम्हाला, आपला मतदारसंघ निवडल्याबद्दल धन्यवाद. त्यानंतर तुम्हाला पुढचा प्रश्न विचारला जाईल की तुमचे लिंक निवडा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पुरुष असाल, स्त्री असाल किंवा इतर असाल ते क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं लिंग निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं वय सिलेक्ट करायचं आहे, वय कुठलं आहे ते वय सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पुढे आपली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद अशा प्रकारे येईल इंटरफेस. त्यानंतर तुम्हाला इथे योजनेचं नाव निवडायचं आहे. इथे योजना ज्या ज्या दिल्यात, तुम्ही कुठल्या योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे, तर आपण लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे, तर इथे आपल्याला क्लिक करायचं आणि सेंड करायचं आहे. लाडकी बहीण योजना क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे त्यांची सर्व माहिती येईल की कशा प्रकारे काय काय लागणार आहे डॉक्युमेंट्स वगैरे वगैरे. त्यानंतर तुम्हाला हे सर्व रीड करायचं आहे व्यवस्थित आणि यांचं पूर्ण इथे येईल की option select here, select here click करायचं की तुम्हाला मदत पाहिजे तर मदतवर क्लिक करायचं आणि सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर तुम्हाला पुढे तिथे काय अडचण येत आहे, जसे की आता इथं आपण सिलेक्ट केलं तर आपल्याला काय अडचण आहे, अर्जासाठी मदत पाहिजे, कागदपत्र, बँक समस्या, मंजुरी संदेश समस्या, लाभ मिळत नाहीये, पेमेंटची वाट पाहतायत, फॉर्म संबंधित समस्या, ॲप्स वेबसाईट समस्या, अपंगासाठी मदत, लाच पैसे मागितले, इतर कारणे, असं जे काय असेल. आता तुमचा फॉर्म भरलाय, तुम्ही अप्रूव्ह झालेला आहे, परंतु पैसे आले नाहीत, तर तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, जसं इथे लाभ मिळत नाहीये, आणि सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर तुम्हाला त्यांच्याकडून रिप्लाय येईल की तुमची आम्ही तक्रार नोंदवलेली आहे, तुमच्या तक्रारीचं निरसन पुढील काही दिवसात होईल. तर अशा प्रकारे तक्रार तुम्हाला करायची आहे. लक्षात ठेवा की तुम्ही ज्या बँकेशी आधार कार्ड लिंक आहे किंवा बँकेत जो नंबर आहे, तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी जो नंबर दिला आहे त्या नंबरनेच तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे, कारण त्याच नंबरवरून त्यांना माहीत पडेल की तुमचा फॉर्म कुठलेला आहे आणि त्याचप्रमाणे तुमची काय अडचण आहे त्यांच्यापर्यंत जाईल आणि तुम्हाला पुढील काही दिवसात त्याच्यावर लगेच उत्तर येऊन जाईल. तर अशा प्रकारे अपडेट आहे आणि व्हिडिओला जास्तीत शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लाडक्या बहिणींना फायदा होईल आणि येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.